अक्कलकोट तहसील कार्यालयात रिक्त पदामुळे कामासाठी आलेल्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे.
अक्कलकोट तहसील कार्यालयात गेल्या अनेक दिवसांपासून कर्मचाऱ्यांची पदं रिक्त आहेत. त्यामुळं तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांना तीन तीन कर्मचाऱ्यांचा पदभार सोसावा लागत आहे. यामुळं ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सध्या विविध प्रकारच्या दाखल्यांसाठी तहसील कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळते, परंतु कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदामुळं आलेल्या नागरिकांची कामच होत नसल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. यामुळं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तात्काळ लक्ष घालून रिक्त पदं लवकरात लवकर भरावीत अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. दरम्यान अक्कलकोट तहसील कार्यालयात महसूल सहाय्यक अव्वल कारकून, मंडलाधिकारी अशी एकूण अठरा पदं रिक्त आहेत. तहसीलदार विनायक मगर यांनीही अत्यंत कसोशीनं प्रत्येक नागरिकाचं काम व्हावं यासाठी प्रयत्न केले आहेत, परंतु रिक्त पदामुळं त्यांनाही नाईलाज झाला आहे. आलेल्या नागरिकांची कामं होत नसल्यानं नागरिक वैतागले असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याकडे लक्ष देऊन त्वरित पदांची भरती करावी अशी मागणी नागरिकांमधून करण्यात आली.
अक्कलकोट तालुक्यामध्ये अक्कलकोट तहसीलमध्ये आठ काम आठ लोक कामं करतात, अठरा पद रिक्त आहेत. त्यासाठी हे प्रत्यक्षात हे बायाचं हे गर्दी उडालं तर हे माननीय कलेक्टर साहेबांनी ह्यांच्या एक विशेष लक्ष करून त्यांच्या नियुक्ती करावा आणि लोकांचा हे एक पण दाखला फक्त कामासाठी हेलपट मारावं लागतं आणि पुरवठा विभागामध्ये नाव समाविष्ट करणं किंवा कार्ड कोणाचंही कार्डमध्ये नाव समाविष्ट नाही, समाविष्ट करण्यासाठी कितीतरी हेलपट घालावं लागतं. त्यासाठी कर्तव्यदक्ष म्हणणारे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे कुमार आशीर्वाद साहेबांनी विशेष लक्ष देऊन आपल्या तहसीलदार कार्यालयाकडे लक्ष देऊन आणि ह्या लोकांचा गैरसोय दूर करावा आणि नियुक्ती करावा.